करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये कधीच फसायचं नसेल तर कोणाच्याही दिसण्यावर जाऊ नका. का भाग द्यावा लागला? कारण कलियुग आहे. दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. आपल्या स्वप्नांना नुसतंच पंख नव्हेत, पायही असावेत. आकाशाचे आव्हान असलं तरी पायांना मातीची ओढ असावी. या आयुष्यामध्ये आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, खरंच भाग्य आहे आपला. परंतु नुसतं भाग्य असून उपयोगाचं नाही आहे, तर प्रत्यक्षात आपल्याला मिळालेलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमेश्वराची साथ जर आपल्याला असेल, प्रपंचाबरोबर परमार्थ जर असेल तर नक्कीच महत्भाग्य आहे. आपली स्वप्न खूप मोठी असतात. आपण फक्त विचार करत असतो. काय विचार करत असतो? जर एखादा विद्यार्थी त्याला वाटतं की मी मोठं होऊन क्रिकेटर होणार आहे किंवा मी मोठे होऊन डॉक्टर होणार आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु माझा मित्र किंवा माझी मैत्रीण डॉक्टर होते हे ऐकून जर आपण डॉक्टरकीचा अभ्यास करायला गेलो ना, जीवनात कधी आपण पुढे जाणार नाही. कारण आपल्याला जी आवड आहे ना तेच करणं भाग्य आहे. कारण का, प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी आहे, बरोबर की नाही? प्रत्येकजण बघा दहावीनंतर विचार जर आपण केला, प्रत्येक कॉलेजमध्ये वेगवेगळा जातो, प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळा जातो. आपण काय विचार करू, अरे नाही तो विद्यार्थी त्या तो माझा मित्र किंवा ती माझी मैत्रीण त्या क्षेत्राकडे वळाली ना, मी सुद्धा जाणार. आणि तिथे गेल्यानंतर बघा ती विद्यार्थिनी तो विद्यार्थी पास होतो आणि आपण शेवटी बघा वारी करत असतो, बरोबर की नाही? नापास नापास, पुढच्या वेळेला पण नापास. का? मार्च गेला की ऑक्टोबर, ऑक्टोबर गेला की मार्च. याला उपाय काय? कारण आपली आवड नव्हती.
आपला मित्र किंवा आपली मैत्रीण गेली म्हणून आपण काय केलं, त्या क्षेत्राकडे वळालो. पण आयुष्यात फसायचं नाही कधी, बरोबर की नाही? कारण लाख मोलाचा देह आहे. आपली स्वप्न ही स्वप्न केव्हा राहतील? बघा, स्वप्नांना पूर्ण करायचं आहे. नुसतं कागदावर उतरून उपयोगाचं नाही आहे किंवा झोपेमध्ये स्वप्न पाहणं गरजेचं नाही आहे. अनेक प्र स्वप्न पडतात ना, जागेपणी पण आपण स्वप्न पाहतो आणि रात्रीसुद्धा आपण, बरोबर की नाही, झोपेमध्ये सुद्धा स्वप्न पाहत असतो. आणि आपण काय विचार करतो, अरे पहाटेची स्वप्न खरी ठरतात, ऐकलं. परंतु आपण जर विचार केला, दिवसभर आपण त्याच विषयांचा, त्याच विचारांचा आपण काय करत होतो, बोलणं चालू होतं, त्यांचाच विचार आपण करत होतो आणि तेच आपल्याला रात्री स्वप्नामध्ये पाहायला मिळालं. आपण चांगल्या मार्काने पास झालो, बघा आपलं नाव मोठं झालं, हे आपण स्वप्नामध्ये पाहिलं. परंतु ज्या वेळेला बघा परीक्षा आहे आणि त्या परीक्षेमध्ये आपण अभ्यास कधीही केला नाही, आपण फक्त काय केलं, अभिमान धरून गर्वाने आपण पेपराला गेलो, सर्वांना आपण सांगत सुटलो यावेळी मी पास होणारच आहे, चांगल्या मार्काने आणि पहिल्या नंबरने सुद्धा येणार आहे. आता बाकीची मुलं, बाकीच्या मुली विचार करत बसले, अरे हा डायरेक्टली बोलत आहे, परंतु त्याने सर्व स्वप्नामध्ये पाहिलं होतं. आणि स्वप्नामध्ये ज्यावेळी त्याने पाहिलं तसं प्रत्यक्षात घडलं नाही. मग त्याचा विश्वास कशावर बसला की बाबा पहाटेची स्वप्न खरी ठरत नाही. अहो तुम्ही जर कार्य केलं नाही तर नशीब तुम्हाला साथ देईल का हो? तुम्ही जर काम केले नाही तर तुम्हाला पैसा मिळेल का हो? मग तसंच तर तुम्ही जेवला नाही, तुमचं पोट भरेल का? नुसती टपरीवर वडापाव दिसतात, हॉटेलमध्ये जेवण दिसतंय, जर आपण तिथं गेलोच नाही, खिशामध्ये पैसाच नसेल, नुसतं बघून पोट भरेल का हो? बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले आपल्या स्वप्नांना पूर्ण करायचं आहे, त्यासाठी हवेत उडण्याची गरज नाही आहे, तर आपले पाय हे जमिनीवर असले पाहिजेत. कारण आपलं नातं हे जमिनीशी आहे, घट्ट नातं बांधले गेलेलं आहे. कारण ही भूमी संतांची आहे, या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. नुसतं आव्हान देऊन उपयोगाचं नाही आहे, त्यासाठी मातीची ओढ असणं गरजेचं आहे.
बरोबर की नाही? म्हणून आयुष्यात कधी कोणाच्या बोलण्यावर सुद्धा फसू नका आणि कोणाच्या दिसण्यावर तर अजिबात फसू नका. परिस्थिती कितीही ढासळू द्या हो, पण स्वतः मात्र तीळ मात्र ढसळू नका. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमधून आपण आलेलो. शांत, संयम आणि स्थिर राहा. मनाने प्रसन्न राहा. आपल्यावर जी परिस्थिती का ओढवली आहे ना, याचं स्पष्टीकरण दुसरं कोणाला देत बसू नका. आपण विचार करा आणि जी परिस्थिती आपल्यावर आली आहे ना, त्या परिस्थितीवर मात करून आपल्याला पुढे जायचं आहे. स्वप्न अशी पहा, झोपेमध्ये न पाहता जागेपणी पहा. आणि त्या स्वप्नांना जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला जी आवड आहे, आपल्याला जी निवड आहे, प्रत्यक्षात आवडीनिवडीचा भाग आहे. आपल्याला बघा वाचनाची आवड असते, खेळण्याची आवड असते, कोणाला फिरण्याची आवड असते. मग त्याप्रमाणे जे जे आपल्याला आवडतं ना, जे मनाला पटतं, जे बुद्धीला पटतं, तेच देहाला पटणार. जर मनाला पटत असेल, बुद्धीलाच पटत नसेल, तर बघा तळ्यात मळ्यात होईल. बरोबर की नाही? मग तसं होता कामा नये. भाग का दिलेला आहे? कारण कुणालाही बघा परिस्थितीमध्ये जबाबदार धरू नका. दिवसामागून रात्र तर दुःखानंतर सुख येणारच आहे, अंधारानंतर उजेड हे बघा प्रत्यक्ष पाहायला मिळणारच आहे. म्हणून तुमची आजची जी परिस्थिती आहे ना, ती चिरकाल टिकणारी नाही आहे. त्यामध्ये बदल निश्चितच होणार आहे. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कोणालाही दोष देत बसू नका की याच्यामुळे झालं किंवा हिच्यामुळे झालं. अजिबात कोणाला बोलू नका. खरं जर पाहायला गेलं तर चूक ही आपली असते. आपण त्यावर विश्वास ठेवला म्हणून आपण चुकलो, बरोबर की नाही? जबाबदार कोणाला धरू नका. समोरचा चुकतोय हे कुणालाही सहज कळतं, पण आपण स्वतः चुकतोय हे समजायला आणि पचवायला मात्र मन तितकंच मोठं आणि समजूतदार लागतं. आता विचार करा, समोरची व्यक्ती चूक करत आहे किंवा चुकीची वागत आहे, त्यावेळी आपण नक्कीच बोलणार की बाबा तुम्ही चुकीचे वागलेले आहात. किंवा बघा खेळण्यामध्ये सुद्धा चूक करत असतात, त्यावेळी आपण सहजपणे बोलतो, अरे तुम्ही चुकीचे खेळलात, बरोबर की नाही? परंतु आपण चुकीचं खेळलेलो आहोत किंवा आपण चुकीचे वागलेलो आहोत हे जेव्हा लोकं आपल्याला सांगतात ना, तेव्हा आपलं मन दुःखी न होता, आपलं मन क्रोधित न होता जे बोललेलं आहे ते पचवण्याची ताकदसुद्धा बघा आणि समजून घेण्याची ताकदसुद्धा ही आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे असे विचार आपल्या मनामध्ये येत असतात ना, त्यावेळी त्या विचारांचं सोनं करता आलं पाहिजे. बघा, शब्दांमुळेच मनात मन प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे मनाला दुखापत होते, इजा होते, किंवा त्याच शब्दांमुळे बघा मनुष्याला आनंद मिळत असतो. आता पाहायचं आहे, शब्द जपून बोलले पाहिजेत ना. शब्द असे आहेत की एखादा फटका जर लागला ना, आपण एखाद्याला मारलं तर बघा त्याचे वळ निघून जातील, परंतु शब्द असे आहेत ना, शब्दांना अशी धार आहे ना की ते शब्द बोलल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या स्मरणामध्ये राहतील. म्हणून जिभेवर आपला ताबा असणं गरजेचं आहे. जो जीभ जिंकेल तो मन जिंकेल आणि जो मन जिंकेल तो संपूर्णपणे जग जिंकेल, एवढं निश्चित आहे. म्हणून आपल्या जिभेवर साखरेचा खडा आणि बघा प्रत्यक्षात डोक्यावर बर्फाचा खडा असणं आवश्यक आहे. पाहायचंय, समर्थ म्हणाले, आपल्याला गोड आठवणी जगायच्या आहेत. ज्याप्रमाणे दिसणं आणि असणं यातील फरक जर कळला ना की फसणं बंद होतं. आपण एखाद्याकडे जर पाहिलं ना, आपण विचार करत बसतो, अरे ही व्यक्ती दिसायला अशी होती, परंतु तिचा स्वभाव मात्र आपल्याला चांगला दिसत नाही आहे, किंवा ही दिसायला अशी आहे परंतु सर्वांना मदत करणारी. आपण तिथेच फसतो, कारण का आपण एकमेकांची तुलना केलेली आहे एकमेकांबरोबर. असं बरोबर नाही. आपल्याला जे पटतं तिथं बघा आपलं मन स्थिर असणं गरजेचं आहे. जिथं पटत नाही तिथंसुद्धा मन स्थिर असणं आवश्यक आहे. कारण वाटतात तितक्या सोप्या गोष्टी नसतात हो. तरीसुद्धा अनुभव म्हणजे काय हे जेव्हा कळतं ना, तेव्हा बघा एखादी ठेच चालताना आपल्याला लागत म्हणून का उद्यापासून चालायचं बंद होईल का? नाही आहे, नक्कीच चालणार आहे, परंतु आपले डोळे कान उघडे ठेवूनच आपण चालणार आहोत ना, मग ठेच लागणार नाही आहे. स्वप्न आपली आपली जी स्वप्न आहे ती पूर्ण करण्यासाठी मेहनत केली पाहिजे, रात्रंदिवस बघा कष्ट केले पाहिजेत. जर आपण नुसतंच स्वप्न पाहत बसलो तर जीवनात कधी आपल्या बघा ती स्वप्न पूर्ण होणार नाही आणि नशिबाला दोष दिल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणून भाग का उत्तम असा दिला? आयुष्यात कोणत्या गोष्टीमुळे आपला देह फसता कामा नये. आपण लोभाच्या आहारी जातो, कामाच्या आहारी जातो, मदमत्सर दंभ संशय चिंतेच्या आहारी जात असतो आणि आपला देह हा तिथेच फसला जातो. तर कुठल्याही गोष्टीला बघा प्रत्यक्षात आपला देह जर फसत असेल त्याचं कारण का? आपण फक्त एवढंच विचार करतो, दिसण्यावर जात असतो. दिसण्यावर जाऊ नका, जसं दिसतं तसं नसतं ना. आपण ऐकतो, लिहितो, पण त्याप्रमाणे वागत नाही, म्हणून तर जग फसतं. म्हणून विचार करा, आयुष्यात कोणत्याही मनुष्य देहाला फसवू नका आणि आपणसुद्धा तेवढ्याच ताकदीने अजिबात फसवू नका. कारण या कलियुगामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. जसे आपण बघा कर्म करणार आहोत त्याप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. परंतु कोणाला फसवून किंवा आपल्याला बघा कोणी फसवलं तर मनामध्ये क्रोध न आणता आपली चूक कुठे झालेली आहे हे जर आपण पाहिलं तर नक्कीच बघा प्रत्यक्षात आपल्याला त्याचं उत्तर हे नक्कीच मिळणार आहे. म्हणून कोणालाही दोष देत बसू नका आणि कोणालाही वाईट बोलू नका. जय जय रघुवीर समर्थ.